आपल्या भारत देशाच्या जडणघडणीत सर्वांचंच योगदान अत्यंत मोलाचं आहे, जे आपण कधीही टाळू शकत नाही. पण काही लोक जाणीवपूर्वक काही परिस्थिती निर्माण करतात. मग सजग असलेला शायर आपल्या लेखणीतून समाजाला आरसा दाखवल्याशिवाय राहत नाही. राहत इंदोरी साहेब म्हणतातच ना की सभी का खून है शामिल यहाँ की मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्थान थोडी है. असाच पण सौम्य शब्दात समाजाला आरसा दाखवणारा शेर दहाव्या अखिल भारतीय मराठी गझल संमेलनात आम्ही मुशायऱ्याचे सूत्रसंचलन करत असताना प्रफुल्ल भुजाडे यांच्याकडून ज्यांचा शेर ऐकला आणि काळजात कोरल्या गेला तो शेर असा की बनवू तुझी नि माझी ही एक जात आता, बनवू तुझी नि माझी ही एक जात आता, चल भारतीय हो या भारतात आता. क्या बात है यार. अशी संविधानिक मांडणी करणारा हसतमुख गझलकार म्हणजे Aattam Gende. तो म्हणतो की दुधाची साय नाही की तुपाची धार नाही मी, कडू आहे नवे औषध तुला पचणार नाही मी, गझल तू वाच एखादी तुला समजेन मी तेव्हा, असे पाहून मला टकमक तुला कळणार नाही मी. आणि म्हणूनच या शायराला समजून घ्यायचं असेल तर त्याला वाचायला पाहिजे, ऐकायला पाहिजे. त्याची गझल व्यक्तीपासून समाजापर्यंत पूल बांधते. म्हणूनच तो कळीच्या मुद्द्यांना आपल्या गझलेत मांडतो आणि प्रश्न उभे करतो की तुझ्या घोषणांचे पुढे काय झाले, तुझ्या घोषणांचे पुढे काय झाले, जुन्या गाजराचे पुढे काय झाले. असा धर्म आला पुन्हा ऐरणीवर, कसा धर्म आला पुन्हा ऐरणीवर, खऱ्या मागण्यांचे पुढे काय झाले. तो त्याची लेखणी पेटती ठेवतो. माणसातली दरी मोठी होताना बघताना तो म्हणतो की आडनावांची आडनावांची कशाला बनवता यादी वगैरे, आडनावांची कशाला बनवता यादी वगैरे, शोधल्या जातात मग आपापल्या जाती वगैरे.
त्याच्यातला माणूस जिवंत आहे म्हणून समाजातली भीषणता बघवत नाही आणि म्हणूनच आपला दरारा कायम ठेवताना तो म्हणतो,
गुंड, मवाली किंवा कुठला दादा नाही. गुंड, मवाली किंवा कुठला दादा नाही, पण मी दिसतो तितका सुद्धा साधा नाही.
सभोवतालच्या वातावरणाचा अभ्यास करणारा हा शायर सजग असतो, म्हणूनच तो लिहितो की आधी त्यांनी माझ्यावरती जंतर मंतर केले, आधी त्यांनी माझ्यावरती जंतर मंतर केले, नंतर सारे प्रयोग माझे मी त्यांच्यावर केले. केवळ निवडणुकीच्या काळामध्ये विकास पिकतो, या देशाला त्यांनी कोरडवाहू वावर केले. आणि हाही एक शेर त्याचंच ज्वलंत उदाहरण की टोले जंग हवेल्यांना घरकुले मिळाली, टोले जंग हवेल्यांना घरकुले मिळाली, त्याच दारिद्र्य रेषेच्याही खाली होत्या. Aattam Gende यांची लेखणी संवेदनशील होऊन वास्तवाचं भान जपते आहे. तेवढंच हळवेपणही त्याच्या गझलेत डोकावतं. तो म्हणतो की खुल्या आहेत खिडक्या पण पहारा बंद दारांचा, खुल्या आहेत खिडक्या पण पहारा बंद दारांचा, करावा लागला छोटा तिला आकार पंखांचा. जगाला माहिती आहे तिच्या केसातला गजरा, जगाला माहिती आहे तिच्या केसातला गजरा, जगाला माहिती नाही तिच्या तो जाच केसांचा. आणि हा शेर बघा, तो म्हणतो की तुझा सांभाळ तू बाई सरकता काठ पदराचा, कुणीही राहिला नाही इथे निष्पाप डोळ्याचा. त्याच्या जाणीवा जिवंत आहेत म्हणूनच हे सारं काही जाणीवपूर्वक लिहितो. गझलेचा स्थायी भाव तो बघा कसा नजाकतीनं जपतो. तो म्हणतो की तू गेल्यावर स्वतःच मी प्रेमाचा शायर केले, तू गेल्यावर स्वतःच मी प्रेमाचा शायर केले, गझलांनी विरहाला प्रेमाहूनही सुंदर केले.
ती दिसल्यावर तो आठवतो अन तो दिसल्यावर ती. ती दिसल्यावर तो आठवतो अन तो दिसल्यावर ती. समजत नाही कोणी कुणाला अजरामर केले. क्या बात है यार. याच प्रश्नांचा उकल करणारी त्याची एक गझल आपणासमोर ठेवतो. तो म्हणतो की जरासा आड पडदा मी धरत नाही असे नाही, जरासा आड पडदा मी धरत नाही असे नाही, तिला कळतो इशाराही कळत नाही असे नाही. वाह. जरासा आड पडदा मी धरत नाही असे नाही, तिला कळतो इशाराही कळत नाही असे नाही. तिच्या येण्या न येण्याने कुठे पडतो फरक काही, तिच्या येण्या न येण्याने कुठे पडतो फरक काही, मला ती बंद डोळ्यांनी दिसत नाही असे नाही. वाह. तिच्या ओठांवरी असते निरोपाचीच भाषा, पण नजर म्हणते नको जाऊ म्हणत नाही असे नाही. फुलांच्या गर्द झाडीवर जगती वेल परजीवी, फुलांच्या गर्द झाडीवर जगती वेल परजीवी, तसा जगतो तिच्यावर मी जगत नाही असे नाही. आणि तिला बघता क्षणी होते गुलाबी लेखणी माझी, तिला बघता क्षणी होते गुलाबी लेखणी माझी, मला काहीच विद्रोही सुचत नाही असे नाही. हा असाच प्रेमभाव, विद्रोह आणि संविधानिक मांडणी करत या आत्तम तुझी गझल अशीच बहरत राहो आणि अशीच सर्वांच्या काळजाचा वेध घेत राहो, हीच शुभेच्छा.